मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मीरा आणि सत्या एकमेकांशी बोलत असतात, तेव्हा मात्र मीरा सत्याला सांगू लागते की काही झालं तरीसुद्धा आपण बाबांना कधीच एकटं सोडायचं नाही, त्यांची साथ सोडायची नाही. त्यानंतर मीरा मात्र आता झोपायला निघून जाते. इकडे मात्र सत्या विचारत असतो आणि तो मनाशी म्हणू लागतो की बरोबर आहे धूमकेतू तुझं, मी बापला कधीच एकटं सोडणार नाही आणि उद्या पेन्शन ऑफिसमध्ये सुद्धा मी त्याच्यासोबत जाणार आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता दोघेही मंदिरात जातात आणि त्यांच्यावरचं जे संकट आहे ते मात्र बाप्पाला प्रार्थना करून पार पडू दे, आमच्या डोक्यावरचं संकट दूर जाऊ दे अशी प्रार्थना करतात आणि बाबांना लवकरच पेन्शन मिळू दे असं नवरा बायको मिळून दोघेही प्रार्थना करू लागतात. दुसरीकडे मात्र आता कोर्टामध्ये मीरा रेकॉर्ड केलेला पुरावा जजला दाखवते. त्यानंतर मात्र आता सुधाकरच्या बाजूने निकाल लागतो आणि सुधाकरची पेन्शन मात्र आता सुधाकरला मिळते. त्यामुळे आता सत्या खूप खुश होतो आणि तुझ्या हुशारीमुळे तू फारच छान काम केलं म्हणून आता सत्या मात्र मीराला सेल्यूट मारतो आणि मीराही खूपच खुश होते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.